ज्यांची तयारी नसेल बऱ्याच केल्या आहेत, जर गपचूप निघून गेलात तरी काही फरक पडणार नाही, कारण मला खात्री आहे की माझ्या संघटनेचा सभासद या ठिकाणी उठायची हिंमत करणार नाही. अन्यायाच्या विरोधाची चीड त्याच्या हृदयात एवढी मजबूत आहे की आमच्या पुढे कोणीही टिकणार नाही. जेव्हा आम्ही रस्त्यावर उतरू तेव्हा आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, एवढी ताकद संघटनेमध्ये आहे. आणि अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आम्ही सहन करणार नाही सांगायला या ठिकाणी आज रस्त्यावर बसलो. आमची मुलं मरत असतील त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याच्या घरातला एखादा मेला नंतर त्याला खरं लक्षात येईल की कशा पद्धतीनं लोकांना दुःख होऊ शकते. जो ठेकेदार पैसे खातो त्याच्या घरातला एखादा अपघाताने जर मेला तेव्हा त्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने कुटुंबाला दुःख होऊ शकतं. जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतं तेव्हा दिवस रात्र रात्र आमचं पोलीस मित्र ते पेपर रंगवत फिरतात. आम्ही त्यांना सतरा वेळा फोन करतो. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्व प्रोसेस झाल्यानंतर पंधरा पंधरा दिवस त्या गुन्ह्याचा तपास करायचा, म्हणजे आमच्या पोलीस मित्रांना तेवढंच काम आहे का? आणि म्हणून संघटनेने ठरवलं की बेमुदत म्हणजे बेमुदत, जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही सांगायला आपण या ठिकाणी आलो. मी खरंच तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की जेव्हा संघटना आवाज देते त्यावेळेला माझ्या संघटनेचे वाघ आणि वाघीण जेव्हा रस्त्यावर उतरतात त्यावेळेला भल्या भल्यांना घाम फुटतो हे दाखवून दिलेलं आपण या ठिकाणी. देशामध्ये काय चाललंय त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आमचा एखादा रिक्षावाला लोन काढून रिक्षा घेतो, पंधरा दिवसानंतर त्याच्या रिक्षाच्या कामाला सुरुवात होते. हे तुटलं ते तुटलं ते तुटलं. आमची शाळेतली मुलं जीव मुठीत घेऊन आम्ही पाठवतात, जोपर्यंत शाळा सुटल्यानंतर आई येऊन वाट बघत असते रस्त्यावर, कधी माझी मुलगी कधी माझा मुलगा येईल. काय अवस्था आहे रस्त्याची. आमची एखादी गरोदर महिला जर नागल्यावरून जर दवाखान्यामध्ये जायला निघाली तर तिची अवस्था काय होत असेल माझ्या सर्व भगिनींना माहिती आहे. इंडस्ट्रीमध्ये कामाला जाणारी जी काय आपली मुलं मुली असतील त्यांची अवस्था रोज प्रवासामध्ये काय होते असेल याचा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी जे काही गाड्या थांबल्या असतील, जे ड्रायव्हर असतील त्यांना मला माझी हात जोडून विनंती आहे की ह्या आंदोलनच तुमच्यासाठी आहे. हा रस्ता चांगला झाला पाहिजे, आमच्या पोलीस मित्रांचा त्रास कमी झाला पाहिजे, आमची मुलं सुखरूप रोज जातील आणि येतील, त्यासाठी हे आमचं रास्ता रोको आंदोलन.
आणि म्हणून माझं सांगणं आहे तुम्हाला की जेव्हा जेव्हा संघटना आवाज देते, लक्षात घ्या, आणि त्या वेळेला प्रत्येक माझा संघटनेचा भाऊ, माझी संघटनेची बहीण, आपण माणुसकी सुद्धा या ठिकाणी दाखवतोय, आपण माणुसकी सुद्धा या ठिकाणी दाखवतोय. माझी विनंती आहे, त्यांच्या मागे लागू नका कोणाच्या तिकडे, कोणी त्यांच्याशी मतभेद करू नका, आपण इकडे लक्ष द्या.
हे रस्त्यामुळे झालंय ना? श्रमजीवी संघटनेचा रस्ता रोको आंदोलन.